नमस्कार बांधवांनो, मी शंकर शेरे, समन्वयक शिक्षक समन्वय संघ जालना. वीस जानेवारीलाच आपण या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भेटण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना भेटून निवेदनसुद्धा आपण आपल्या मागण्यासंदर्भात दिलेलं आहे. परंतु त्या ठिकाणी निवेदन देत असताना दादांनी अनुदान देण्यासाठी, टप्पावाढ देण्यासाठी त्या ठिकाणी नकारात्मकता दर्शवलेली आहे. म्हणूनच या ठिकाणी आपण पुन्हा एकदा राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना भेटण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि उद्या पंचवीस जानेवारीला या ठिकाणी एकनाथरावजी शिंदे साहेब हे जालन्यामध्ये आहेत. त्यांनी आपल्याला दोन टप्पे दिलेले आहेत आणि हे दोन टप्पे दिल्यामुळेच आपण या ठिकाणी त्यांना त्यांचा सत्कार करणार आहोत आणि सत्कार करून आपला जो टप्पा आपल्या खात्यामध्ये पडण्याचा बाकी आहे त्या टप्प्यासाठीचा जो निधी आहे त्या निधीची आपण या ठिकाणी एकनाथरावजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांच्याकडे मागणी करणार आहोत. तर मी या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करतो की आपण उद्या कुठलंही कारण न सांगता मोठ्या संख्येनं जालना येथे उपस्थित राहायचं आहे. उपस्थिती आपली ही असली पाहिजे. यासाठी ठिकाण आहे आझाद मैदान जालना. या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. यासाठीचा वेळ आहे उद्या संध्याकाळी साडेचार वाजता आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे. सतरा तारखेला ई पी एस सी बैठक आहे. ह्या ई पी एस सी बैठकीपूर्वीच आपल्या सगळ्यांना या ठिकाणी प्रयत्न करायचे आहे आणि आपला टप्पा जो आहे वाढीव टप्पा, मग वीस टक्के असेल, चाळीस टक्के असेल, साठ टक्के असेल, या सर्वांसाठी वीस टक्क्याचा टप्पा आपल्याला पदरात पाडून घ्यायचा आहे. म्हणून महाराष्ट्रातील तमाम सर्व शिक्षकांना व मराठवाड्यातील तमाम शिक्षकांना माझी नम्र विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने उद्या साडेचार वाजता आझाद मैदान जालना या ठिकाणी उपस्थित राहावं. धन्यवाद.